नमस्कार मित्रांनो, हे काटलाची वेळ
हा हा हा.
किती मोठी आहे बघा. गावरान काटला पुरा कलाम झाकून घेतल्या ना. काका काढतो, कलाम दिसत नाही बघा.
किती?
हे बघा काय काय पिकली बघा कशी. हे बघा,
अरे बुटूनच जाता का रे? बुटूनच दिसते जा.
हा बघा पिकला. एवढी भेटली आहेत. अजून काही ना काय पडतो तोरा होत. ही बघा थोड्या दिवसांनी भेटतील खाऊक. हे बघा पडतात अजूनच. एकदा घेऊन गेलेला पुन्हा घेऊन चालला. हं. आणि ह्या कलबाची बाग थोड्या दिवसांना खताक घालून सुरुवात होत. चारी साईडला सगळीच कलबाच होत.
आणि जन्मी करायला नका बा.
आता बघता पुढे काही भेटतात काय. नंतर काय काटला भेटली नाही, ती भेटली ते घेऊन येला. आता तर काय हे बघा एवढीच भेटली, मगाशी भेटली तेवढीच. चला तर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.